इंडस्ट्री मॅन्युफॅक्चरिंग ट्रेडर्स असोसिएशन आहेत या संघटनेचा अध्यक्ष आपण विमानतळावर गौतम बुद्ध गौतम बुद्धाची मूर्ती बसवत हो। आहोत त्यासाठी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला लोकार्पण सोहळा ठेवला आहे यासाठी उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट असणार असून प्रमुख पाहुणे उदयजी सावंत उद्योग मंत्री व अतुलजी सावे अल्पसंख्याक मंत्री व ऊर्जा मंत्री हे उपस्थित राहणार आहेत व सर्व स्थानिक आमदार खासदार प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार आहेत त्यासोबतच भिक्खू संघ व सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत त्या मूर्तीचं स्ट्रक्चर कसं आहे आणि त्याच्यात देशभरात अशी काही प्रतिकृती आहे का जे तुम्ही आता इथं अनावरण करताय ही मूर्ती जी आहे बेंगलोरी ग्रानाईटमध्ये आपण बनवलेली आहे व हुसेन सागरची जे मूर्ती आहे त्या दगडातच ही मूर्ती आपण बनवलेली आहे व याची प्रतिक्रुती सारनाथ येथे आहे त्याप्रमाणे आम्ही ही बनवली आहे तिला, तिला किती खर्च आला आणि किती कालावधीमध्ये तयार झाली तिला म्हणजे मूर्ती फक्त मूर्तीसाठी आम्हाला साडेबारा लाख रुपये खर्च आला आहे व सुशलीकरणाला सतरा अठरा लाख रुपये खर्च आला आहे व तिला साडेचार महिने मूर्ती बनवायला लागली आहे या निमित्ताने तुम्ही बौद्ध उपासक उपासिकांना काय आवाहन करणार या निमित्ताने बौद्ध उपासक उपासिकांना हे आवाहन करणार आहे की कथाकथांच्या पावलावर पाऊल टाकून किंवा त्यांचे जे विचार आहेत पूर्ण जगाला मान्य आहे त्याच विचारावर आपण चालावे व प्रगती करावा आता ह्या ह्या मूर्तीची लांबी रुंदी किती असणार ही मूर्ती टोटल साडे पंधरा फुटाची आहे त्यात कमळ तीन फुटाचा असून साडेबारा फुटाची उभी मूर्ती गौतम बुद्धाची आहे तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली आणि विमानतळावरच मूर्तीच्या अनावरण व्हावं असं का वाटलं या ठिकाणी असं झालं की हे अजंडा आणि एलोरा असल्यामुळे बुद्धभूमी असल्यामुळे आम्हाला असं वाटत होतं गौतम बुद्धाची मूर्ती एअरपोर्टला असावी परंतु त्याचा आम्हाला आणखी एक फायदा झाला जी ट्वेंटी आल्यामुळे त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा केला व ते आम्हाला परमिशन मिळाली म्हणून आम्ही तिथे त्याची मृत्यू बसव तसेच संघटनेची स्थापना दोन हजार तेरा ला झाली व त्याचे संस्थापक अध्यक्ष नंदकिशोर भालशंकर हे आहेत त्यानंतर पूर्ण मराठवाडाभर आमचे तीनशे पन्नास मेंबर असून म्हणजे उद्योजक असून औरंगाबादमध्ये एकशे पंचवीस उद्योजक आहेत या सर्वांच्या प्रयत्नाने व कष्टाने आर्थिक मदतीने ही बुद्धमूर्ती आम्ही लोकार्पण करत आहोत एअरपोर्ट येथे आज पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित आहे आज पत्रकार परिषदेला आमचे सर्व कार्यकारी मंडळ व ऑफिस बेरर या असून सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत यामध्ये उपाध्यक्ष सुभाष बुदळकर सचिव रवी कुमार मसाटे सहसचिव मिलिंद बागुल व कार्यकारी मंडळ जे आहे कृषी बाळासाहेब पठारे संचालक मंडळ फोतकर साहेब रामचंद्र पठारे सुभाष मोरे विनोद आवशर्म प्रमोद राऊ संजीप केदारे हे उपस्थित आहेत सिद्धार्थ जाधव माजी अध्यक्ष हेही उपस्थित आहेत